बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटीची बैठक पार पडली.
बकरी ईद पार्श्वभूमीवर गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक करू नका, कुर्बानी देऊ नका, तसं काही आढळल्यास पोलिसांशी किंवा नियंत्रण कक्षांशी संपर्क साधावा असं आवाहन शहर पोलिसांनी मंगळवारी शांतता कमिटीच्या बैठकीत केलं.
करू, पण आपल्याकडून आम्हाला हे सहकार्य अपेक्षित आहे. ऑफिशियल स्लॉटर हाऊसला इतकं जानवर घेऊन आलं, त्यांनी सर्टिफाय करून कुर्बानी दिलं, तेव्हा आम्ही पुढच्या वर्षी आणखी जास्ती वाढवायची किंवा ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्ती आहे त्या ठिकाणी स्लॉटर हाऊस नवीन टेम्पररी उघडण्याबद्दल आम्ही प्रस्ताव ठेवायला कामात येईल. सो यावर्षी आपण प्रयत्न करा जास्तीत जास्त संख्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी स्लॉटर हाऊस आम्ही टेम्पररी सुरू केलेलं आहे तिथं सर्टिफाय करून घ्या कुर्बानी. आणि मी परत सांगतो, ज्या ठिकाणी गाडी अडवलं, आपल्याकडून काही गुंडागर्दी करायचा प्रयत्न केलं किंवा पैशाची मागणी केलं असं असलं तर आपलं बाजू साफ असलं तर 100% तुम्ही कंप्लेंट द्या, आम्ही गुन्हे दाखल करतो, त्यात दुमत नाहीये. पण जे महाराष्ट्र राज्यात इलिगल आहे ते इलिगल आहे, कोणी ते करायला प्रयत्न केला तर आम्ही सेकंड थॉट करणारच नाही आणि करू पण शकत नाही. आम्हाला गुन्हे दाखल करून जे कायदेशीर कारवाई करायची ते करावंच लागेल. दुसरी गोष्ट सांगतो, कुर्बानीच्या सणाच्या दिवस कुर्बानी करताना काही काही ठिकाणी असाही अनुभव आहे, ते म्हणतात साहेब हो चूक झालं, पण फक्त जे आमचे धार्मिक गुरु होतो त्यांना वगळा, तसं होणार नाही. स्पॉटवर जे तिथं उपलब्ध आहे ते आरोपी म्हणजे आरोपीच आहे. सो आपलं सर्व धार्मिक गुरुला पण हे कळलं पाहिजे. आता त्यांनी काय असं मोकळ्या ठिकाणी फक्त एक ताडपत्री टाकलं आणि तिथं ते करत असलं तर तसा ठिकाणी सहभाग होणे त्यांच्या पण शोभनीय नाहीये, असं करू नये. सर्व ठाणेदार लोक आपल्या आपल्या भागाच्या सर्व मौलाना मौलवी लोकांनाही सूचना द्या, असं जे काही इलिगल कारवाई होत असलं तर त्यात सहभागी व्हायची नाही.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्तालयात शांतता कमिटीची बैठक झाली. या बैठकीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, शहर काझी, मुस्लिम धर्मगुरू, शहरातील प्रमुख मशिदींचे विश्वस्त, शहरातील प्रमुख ईदगाह मैदान यांचे विश्वस्त उपस्थित होते. दरम्यान प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केली. या बैठकीस पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महानगरपालिकेचे किशोर सातपुते, महावितरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त विशाल येवले यांच्यासह कमिटीचे सदस्य उपस्थित होते. पोलीस आयुक्त यांनी लोकांनी मांडलेल्या अडीअडचणींचं त्यांनी निरसन केलं. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन या बैठकीदरम्यान करण्यात आलं.